हिरव्यागार डोंगराच्या जणू खांद्यावर बसलेलं देवीचं हे अतिशय सुंदर मंदिर बऱ्याच जणांना माहिती नसेल. डोंगराच्या कातळात कोरलेली देवीची प्रसन्न स्वयंभू मूर्ती आणि आजूबाजूचा सुंदर निसर्ग ह्यामुळे हे मंदिर वैशिष्ट्यपूर्ण ठरते. तर हे आहे पुण्यापासून फक्त तीस किलोमीटरवर जुन्या पुणे मुंबई हायवेवरील सोमाटणे फाट्याजवळ असलेले श्री चौराई देवी मंदिर. पायथ्याशी गाडी लावून मुख्य कमानीतून आपण चालायला सुरुवात करतो.
मंदिरापर्यंत जाण्यासाठी या हिरव्यागार वनराईतून अर्ध्या तासाचा निसर्गरम्य ट्रेक करून जावे लागते.
आणि हा रस्ता इतका सुंदर आहे की अर्ध्या तासाचा हा ट्रेक सुसह्य होऊन जातो. वाटेत झाडांमधून डोकावणारे मंदिर आपल्याला खुणावत असते. डोंगराच्या एका कडेवर बसलेल्या ह्या मंदिरात पोहोचताच ह्या छोटेखानी मंदिराच्या वैशिष्ट्यपूर्ण बांधणीची आणि सौंदर्याची कल्पना येते.
अतिशय निसर्गरम्य असलेल्या ह्या मंदिरात येऊन देवीच्या प्रसन्न मूर्तीचे दर्शन घेतल्यानंतर प्रचंड आत्मीय समाधान लाभते.
मंदिरातून इथल्या आसपासच्या परिसराचे सौंदर्य न्याहाळता येते. बाजूलाच असलेल्या पायवाटेने आपल्याला डोंगराच्या वर जाता येते.
मंदिराच्या डोंगर माथ्यावरून आसपासचा परिसर खूपच सुंदर दिसतो आणि मागच्या बाजूला एक्सप्रेसवे सुद्धा पाहता येतो.
अजिबात कचरा न करता इथल्या निसर्गाचा आदर ठेवून इथली शांतता भंग होऊ देणार नसाल तर ह्या सुंदर मंदिराला नक्की भेट द्या.
ह्या निसर्गरम्य मंदिराची ही रील आताच सेव्ह करून ठेवा आणि शेअर करा अशांना ज्यांच्याबरोबर आपल्याला इथे भेट द्यायला आवडेल.
आणि अशाच वैशिष्ट्यपूर्ण ठिकाणांच्या माहितीसाठी आमच्या ह्या पेजला नक्की फॉलो करा.